जाणून घेऊयात हे प्रकरण नेमकं आहे तरी काय. निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी सालीमठ यांच्याकडे Ahmednagar लोकसभा मतदारसंघातील 40 मतदान केंद्रांवरील EVM machine व VVPAT यांची पडताळणी करावी यासाठी अर्ज केला. त्यानंतर निवडणूक आयोगाकडे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवला व ह्या 40 मतदान केंद्रावरील मशीन्सची पडताळणी करण्याचे आदेश आयोगानं दिले. 4 जूनला Ahmednagar लोकसभेचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर 4 जूनच्या आधी म्हणजे 1 जूनला निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयाने काही निर्देश दिले होते त्या निर्देशानुसार एक आदेश पारित केला होता की जे 2 नंबरला आणि 3 नंबरला मते घेऊन पराभूत झालेले उमेदवार आहेत ते उमेदवार मतदारसंघातील एकूण मतदान केंद्राच्या 5% मतदान केंद्रांवरील मशीनची पडताळणी करू शकतात. त्याच नियमाला धरून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी हा अर्ज केला. हा अर्ज 7 दिवसाच्या आत करावा लागतो. सुजय विखे पाटील यांनी 7 दिवसाच्या आत हा अर्ज केला. तर नगरमधील एकूण जे काही मतदान केंद्र होते तेथील 5% म्हणजे 40 मतदान केंद्रावरची पडताळणी आता होणार आहे. आता ही पडताळणी ज्या पद्धतीने मतमोजणी होते त्या पद्धतीनेच ही पडताळणी होते. त्यासाठी एक स्वतंत्र हॉल असतो, CCTV कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले असतात, दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी असतात, अधिकारी असतात आणि तपासणी करणारे अभियंते सुद्धा त्या ठिकाणी असतात. आणि जे काही या ठिकाणी पडताळणी होणार आहे त्याचा रिपोर्ट व्यवस्थित प्रमाणपत्राद्वारे निवडणूक आयोगाकडे सादर केला जातो. हे आहे याचं मुख्य प्रकरण. आता ही तांत्रिक याच्यात जर तांत्रिक दोष आढळला, या पडताळणीमध्ये जर तांत्रिक दोष आढळला तर काय होऊ शकतं? बंगळुरू येथील EVM machine व VVPAT बनवणारी जी कंपनी आहे बेल कंपनी, या बेल कंपनीच्या अभियंत्यांनी जो काही आता वेळ दिलाय त्या वेळेमध्ये ह्या 40 मतदान केंद्रांवरील पडताळणी केली जाईल. ही पडताळणी करत असताना संपूर्ण CCTVच्या निगराणीखाली ही सगळी प्रोसेस त्या ठिकाणी होणार आहे. त्यावेळेस बॅलेट युनिट पेपर असतील, EVM machine असेल आणि VVPAT या तिघांची पडताळणी त्या ठिकाणी केली जाईल. जर यामध्ये काही तांत्रिक दोष आढळला नाही तर मात्र काही विषय येत नाही, हे प्रकरण इथेच थांबतं. परंतु जर या ठिकाणी काही तांत्रिक दोष जर आढळले तर हे तांत्रिक दोष निवडणूक आयोगाकडे सादर केले जातील. एकदा हे तांत्रिक दोष जर निघाले तर निवडणूक आयोग ते त्यानुसार एखादा निर्णय नक्कीच घेईल व हे प्रकरण न्यायालयात सुद्धा जाईल. हे प्रकरण न्यायालयात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मात्र न्यायालय जे निर्णय देईल ते दोनही उमेदवारांना मान्य करावे लागेल.
आता नुकतंच एक निलेश लंके यांनी स्टेटमेंट केलं होतं की माझे काही सभांचे व्हिडिओज समोरच्या उमेदवारांना मागितलेत असं मला कळतंय, असं निलेश लंके म्हणाले होते. जर आता त्यांच्या वक्तव्याचा आपण जर आधार घेतला आणि जर हे प्रकरण न्यायालयात गेलं तर निलेश लंकेंच्या त्या सभेमधील जे चित्रीकरण आता विखेंच्या हाती आहे त्याच्यात जर वादात्मक आढळलं तर ते सुद्धा न्यायालयामध्ये सादर केलं जाऊ शकतं. म्हणजेच हे सर्व प्रकरण मानवी चुका, तांत्रिक चुका व सभेमधील काही आचारसंहितेचा भंग करणारे मुद्दे याच्यानुसार हे न्यायालयात गाजू शकतं आणि पुन्हा एकदा 1991ची पुनरावृत्ती जशी गडाख आणि विखे यांची झाली होती तीच निलेश लंके व सुजय विखे यांची होऊ शकते असं राजकीय विश्लेषक सांगतात. आता ही पडताळणी होईल, त्यानंतर समोर जे काही निकष यायचे ते नक्कीच येतील. परंतु आम्ही जे विश्लेषण केलं किंवा तुम्हाला हे जे काही सध्या पडताळणीबाबत चाललंय त्याच्याबद्दल काय वाटतं नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.